झिरो बावन्न चौतीस हे खत पिकांमध्ये काय काम करते? तर हे खत आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट दाखवते.
यामध्ये.
बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश असते. पिकांच्या मुळांची वाढ तसेच फुलधारणाला प्रोत्साहन देते. फळे आणि फळभाज्या यांचा रंग आणि गोडवा सुधारते. झाडांची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. धान्य पिकांमध्ये धान्य भरणा चांगला होतो. झाडे उष्णता आणि थंडीचा ताण सहन करू शकते. याचे वापरण्याचे प्रमाण साधारणतः दोन ते तीन किलो प्रति एकर ठिबकद्वारे किंवा दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर फवारणीसाठी वापरू शकता. हे विद्राव्य खत नेहमी ठराविक डोसमध्येच वापरा. विशेषतः फुलधारणा आणि फळधारणा या टप्प्यावर दिल्यास अधिक फायदा होतो. अशीच शेतीबद्दल नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल हे बटन प्रेस करा.